जय मित्रांनो, स्वागत आहे गुरुजी युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने महत्त्वाचे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्याच्यामध्ये TAIT तीन परीक्षेसाठी जी काही रिक्त पदं आहेत तर ती रिक्त पदं नेमकी किती या ठिकाणी बघा येऊ शकतात आणि सर्वात महत्त्वाचा जो काही प्रश्न आहे तो म्हणजे पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन जो काही टॅब आहे तर तो टॅब सध्या बघा कधी अवेलेबल होईल. त्याच्यामध्ये महत्त्वाचं या ठिकाणी जे काही TAIT तीन परीक्षेमध्ये जी पदं आहे तर ती पदं आपण ह्या ठिकाणी महत्त्वाची जी काही आकडेवारी आहे तर ती आकडेवारी देखील बघणार आहोत. त्याच्यामध्ये संवर्गानुसार त्याच्यात मंजूर पदं असेल, रिक्त पदं असेल, ह्याच्यामध्ये मराठी माध्यम आहे, उर्दू माध्यम आणि एकूण अशा पद्धतीने मंजूर जी काही पदं असेल आणि रिक्त असलेली जी पदं आहेत तर ती पदं देखील ह्या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर चला तर मग सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची जी काही न्यूज आहे तर ती न्यूज सकाळ वृत्तपत्रामध्ये देखील आलेली होती. आता याच्यामध्ये नांदगाव तालुक्यात दोनशे नऊ रिक्त पदे या ठिकाणी जी आहे तर ती सध्या बघा आहे आणि अशा पद्धतीचा सध्या जो काही पालकांचा त्या ठिकाणी मोर्चा देखील निघालेला आहे की सध्या त्या तालुक्यामध्ये सर्वात जास्त जी काही पदं आहे तर ही दोनशे नऊ पदं सध्या आताच्या घडीला रिक्त आहे. आता ह्याच्यामध्ये सविस्तर जी काही बातमी आहे तर ती देखील तुम्हाला दाखवतो. तर इथं बघा, नांदगाव संबंधित जे काही सर्वाधिक प्राथमिक शिक्षकाची पदं रिक्त राहण्याचा विक्रम एकट्या नांदगाव तालुक्यात वाट्याला आला आहे. बदली होऊन जाणाऱ्या संख्या जास्त तर बदली होऊन आलेल्या शिक्षकांची संख्या त्या तुलनेने कमी असा प्रकार निदर्शनास या ठिकाणी येत आहे. शिक्षण विभागात असलेल्या रिक्त पदाचा या ठिकाणी शिल्लक जो काही अनुशेष आहे तर तो दोनशेच्या वर पोहोचला आहे. तब्बल दोनशे नऊ जी काही पदं आहे तर ती पदं सध्या बघा या ठिकाणी रिक्त आहेत. दोन वर्षापूर्वी रिक्त पदाची दाहकता कमी करण्यासाठी पवित्र पोर्टलमार्फत जी काही सध्या बघा नियुक्त होत असलेल्या प्राथमिक शिक्षकांची संख्या सहासष्ट होती. म्हणजे दोन हजार बावीसला जे काही नियुक्त झालेले शिक्षक आहेत तर त्यांची संख्या सहासष्ट होती. त्यावेळी शिल्की अनुशेषात तीव्रता कमी झाल्यासारखे वाटत असताना नुकत्याच झालेल्या बदल्या प्रक्रियेत पुन्हा एकदा जैसे थे अशी परिस्थिती या ठिकाणी बघा निर्माण झाली आहे. आता नव्या बदल्यानंतर ह्या ठिकाणी तेराहून अधिक प्राथमिक जे काही शाळा आहे तर त्या शाळेत शिक्षकच राहणार नसल्याची गंभीर स्थिती ओढवली आहे. दुर्दैव म्हणजे शिक्षण विभागाकडून रिक्त पदे ठे ठेवण्याचा सिलसिला बारा वर्षापासून अखंडपणे सुरू असल्याने नांदगावला कुणी गुरुजी देता का गुरुजी अशी हाक घालावी लागत आहे. जिल्ह्यातील आस्थापनेवर रिक्त पदे शिल्लक राहण्यात नांदगाव तालुक्याला ह्या ठिकाणी बघा लक्ष करण्यात आल्याचं दिसत आहे आणि शिक्षण विभागाकडून मिळणाऱ्या वागणुकी विरोधात ग्रामीण भागातील पालकांचा ह्या ठिकाणी जो काही क्षीण असेल तर त्या असल्यासारखं मागचं पाडे त्या ठिकाणी बघा पंचावन्न या न्यायाने नांदगाव तालुक्यातील शिक्षकांचा अनुशेष तर शिल्लका ह्या ठिकाणी राहत आहे. परंतु गुरुजी जे आहे तर ते बॅकलॉग कमी होण्यासाठी नाव घेत नाही. तालुक्यात गुरुजींची ह्या ठिकाणी बघा जी काही संख्या आहे तर ती संख्या लक्षणीय असून त्या ठिकाणी सर्वात जास्त जे काही या ठिकाणी शिक्षकांची संख्या आहे तर ती सध्या रिक्त आपल्याला पाहायला मिळते आहे. म्हणजे एक प्रकारे या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर फक्त एका तालुक्यामध्ये दोनशे नऊ एवढे जे काही शिक्षक आहेत तर ते शिक्षकांची संख्या तिथं रिक्त आहे. आता आपल्याला माहिती आहे की सध्या विचारपूस करत असताना काही ज्या जिल्हा परिषद आहे तर त्या ठिकाणी वेकेन्सी असून देखील सध्या वेकेन्सी त्या ठिकाणी नाही अशा पद्धतीचं देखील उत्तरं आपल्याला मिळत होती. परंतु वेकेन्सी सध्या प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये पाहायला मिळते आहे आणि ती जी वेकेन्सी आहे तर ती TAIT 3 परीक्षेमध्ये बघा ह्या ठिकाणी यायला पाहिजे. आता त्यानुसार इथं एक महत्त्वाची जी काही आकडेवारी आहे तर ती आकडेवारी सध्या संबंधित जिल्ह्याची त्या ठिकाणी जो काही तालुका आहे तर त्याची देण्यात आली. आता ह्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर इथं मंजूर पद आहे, रिक्त पद, बरोबर. आता याच्यामध्ये गट शिक्षण अधिकारी असेल, त्यानंतर ह्या ठिकाणी विस्तार अधिकारी आहे, त्यानंतर वरिष्ठ सहाय्यक असेल, कनिष्ठ सहाय्यक, परिचर अशी जी काही ह्या ठिकाणी ही पदं देण्यात आली. त्याच्यामध्ये जर समजा इथं जर बघितलं आपण तर एकूण एक पद आहे गट शिक्षण अधिकाऱ्यांचं रिक्त, त्यानंतर ह्या ठिकाणी विस्तार अधिकाऱ्यांचं तीन पदं आहे आणि ह्या ठिकाणी हे जी पदं आहे तर ही पदं कोणत्याही प्रकारची रिक्त नाही. त्यानंतर पुढे बघा महत्त्वाची आपल्यासाठी ह्या ठिकाणी शिक्षक भरतीच्या अनुषंगाने ह्या ठिकाणची पदं असणार आहे. आता ह्याच्यात इथं जर आपण विचार केला तर इथं केंद्र प्रमुखाची जी काही पदं आहे तर ती पदं म्हणजे इथं मंजूर जी पदं आहे मराठी माध्यमासंदर्भात तेरा पदं आहे, बरोबर. आता त्याच्यामध्ये जी काही रिक्त पदं जर आपण बघितली तर ह्या तेरापैकी सात जी आहे तर ती सात पदं मराठीची सध्या बघा या ठिकाणी रिक्त आहे मराठी माध्यमासंदर्भात. त्यानंतर पुढचं मुख्याध्यापकाचा जर विचार केला आपण तर मुख्याध्यापकाची एकूण पस्तीस पदं मंजूर आहेत. त्यापैकी या ठिकाणी जी काही रिक्त पदं आहे तर ती मराठी माध्यमाची सोळा पदं सध्या या ठिकाणी रिक्त आहे. त्यानंतर पुढचं आहे पदवीधर जे काही विज्ञान शिक्षकांचं जर पदं इथं बघितले आपण तर बत्तीस पदं मंजूर आहे मराठी माध्यमाची. त्यानंतर दोन पदं जी आहे तर ती उर्दू माध्यमाची, अशी एकूण चौतीस पदं सध्या बघा पदवीधर विज्ञान शिक्षकाची इथं आहे. आता त्याच्यापैकी जर इथं विचार केला तर ह्याच्यात बघा ह्या ठिकाणी सोळा जी काही पदं आहे तर ती मराठी माध्यमाची रिक्त आहे, उर्दू माध्यमाचं एक पद आहे, अशी सतरा पदं जी आहे तर ती विज्ञान विषयाच्या अनुषंगाने पदवीधर विज्ञान शिक्षकाची इथं आपल्याला पाहायला मिळत आहे, बरोबर. त्यानंतर पुढचं जर आपण इथं पद बघितलं तर ते आहे पदवीधर भाषा विषयासंदर्भात, कारण भाषा विषयाच्या देखील वेकेन्सी बघा ह्या ठिकाणी बऱ्याचशा कमेंटमध्ये विचारण्या करा ह्या ठिकाणी आलेल्या होत्या की जी भाषा असेल किंवा समाजशास्त्राच्या वेकेन्सी सध्या बघा पवित्र पोर्टल जी काही दोन हजार पंचवीसची पदभरती होणार आहे त्याच्यामध्ये येणार आहे किंवा नाही. तर इथं बघा भाषा विषयासंदर्भात देखील बऱ्याचशा वेकेन्सी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये इथे एकतीस जी काही पदं आहेत तर ती पदं सध्या बघा या ठिकाणी एकट्या जे काही तालुका आहे तर त्या तालुका नांदगाव तालुक्यामध्ये रिक्त आपल्या ह्या ठिकाणी बघा मंजूर आहे. त्याच्यामध्ये एक जे पद आहे तर ते उर्दूचं, एकतीस जी पदं आहे तर ते मराठीची, अशी एकूण टोटल बत्तीस पदं इथं पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्ये रिक्त जर बघितली आपण तर इथं बघा तेवीस पदं मराठी माध्यमाची इथं रिक्त आहे. त्यानंतर उर्दूचं जर बघितलं तर एक पद, असं चोवीस पदं जी आहे तर ह्या ठिकाणी पदवीधर भाषा विषयाची ह्या ठिकाणी आपल्याला रिक्त असलेली पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढचा जो विषय होता तो म्हणजे ह्या ठिकाणी समाजशास्त्र विषयाच्या अनुषंगाने जी काही पदं आहे तर त्याचा इथं बघा समाजशास्त्र जे विषय आहे सामाजिक शास्त्राच्या अनुषंगाने येणारी पदं, तर इथं टोटल जी आहे तर ती अकरा पदं मराठी माध्यमाची या ठिकाणी बघा मंजूर होती. त्याच्यामध्ये मराठी माध्यमाची जी ह्या ठिकाणी सात जी पदं आहे तर ती सध्या रिक्त आहे, म्हणजे टोटल सात पदं समाजशास्त्राच्या देखील सध्या इथं पाहायला मिळत आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जर आपण एकूण जर ह्या ठिकाणी बघा पदवीधरची जी काही पदं आहेत ती जर बघितली तर एकूण चौऱ्याहत्तर पदं ह्या ठिकाणी जी मंजूर आहे. त्याच्यामध्ये तीन पदं जी आहे तर ती उर्दूची, म्हणजे एकूण टोटल सत्याहत्तर पदं इथं मंजूर आहे, बरोबर. त्याच्यामध्ये जी रिक्त पदं आपल्यासाठी सर्वात महत्त्वाची ती म्हणजे मराठी माध्यमासंदर्भात शेहेचाळीस आहे, त्यानंतर उर्दू माध्यमाची दोन रिक्त आहे, अशी टोटल अठ्ठेचाळीस पदं सध्या हे पदवीधर जे काही शिक्षक आहे जे सहा ते आठ वर्गापासून पुढे सध्या बघा जे शिक्षक आहे तर त्यांची पदं इथं रिक्त आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं जे काही पुढची जी वेकेन्सी आहे तर ती बघा या ठिकाणी उपशिक्षकांची वेकेन्सी आपल्याला पाहायला मिळते आहे. आता उपशिक्षकांची मंजूर जी पदं आहे तर ती पाचशे ह्या ठिकाणी सत्याऐंशी पदं आहे. त्याच्यामध्ये सहा जी पदं आहे तर ती उर्दू माध्यम, म्हणजे इथं टोटल पाचशे त्र्याण्णव एवढी जी पदं आहे तर ती मंजूर पदं आहे. त्याच्यामध्ये आपल्यासाठी रिक्त असलेली पदं मराठी माध्यमाची ह्या ठिकाणी एकशे तेहतीस पदं आहे, बरोबर. म्हणजे टोटल एकशे तेहतीस पदं सध्या या ठिकाणी आपल्याला रिक्त असलेली उपशिक्षकांची पदं पाहायला मिळतात. आता ही जी पदं आहे उपशिक्षकांची म्हणजे जो काही प्राथमिक गट आहे एक ते पाचच्या अनुषंगाने तर ती पदं आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. कारण जिल्हा परिषद जर म्हटलं तर जिल्हा परिषदमध्ये आपल्याला पवित्र पोर्टलची शिक्षक भरती होत असते, तर त्याच्यामध्ये आपल्याला सर्वात जास्त ज्या काही वेकेन्सी असतात तर त्या प्राथमिक गटासाठी आपल्याला पाहायला मिळतात. कारण जिल्हा परिषदमध्ये सर्वात जास्त ज्या काही शाळा आहेत तर त्या प्राथमिकसाठी म्हणजे एक ते पाच या वर्गासाठी सर्वात जास्त शाळा असतात, म्हणून जी वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी देखील एक ते पाच या गटासाठी सर्वात जास्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जर तुम्ही सरळ सरळ जर संपूर्ण टोटल जर केलं तर इथं एकंदरीत संपूर्ण जी काही टोटल आहे त्याच्यामध्ये सातशे बावीस जी काही सध्या एकूण टोटल मंजूर पदं आहे त्याच्यामध्ये मराठी माध्यमाचे सातशे बावीस, नऊ जी आहे ती उर्दू, म्हणजे टोटल ह्या ठिकाणी सातशे एकतीस पदं मंजूर आहेत. त्याच्यामध्ये रिक्त असलेली पदं जी आहे तर ती म्हणजे ह्या ठिकाणी दोनशे सात जी आहे पद दोनशे सात तर ती मराठी माध्यम आणि दोन जी पदं आहे तर ती उर्दू माध्यम, अशी दोनशे नऊ जी पदं आहे, जे दोनशे नऊ पद जे आहे तर ते सध्या बघा ह्या ठिकाणी अशा पद्धतीने रिक्त असलेली पदं आपल्याला ह्या एका तालुक्यामध्ये पाहायला मिळत आहे. म्हणजे इथं जर आपण विचार केला तर प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये पदांची संख्या देखील सध्या बघा आहे, परंतु ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की जी काही नवीन संच मान्यता धोरण आहे तर त्याच नवीन संच मान्यतेनुसार या ठिकाणी जर पदभरती आली तर त्याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त जे काही ऑलरेडी लागलेले शिक्षक आहेत तर ते सध्या अतिरिक्त होतात आणि त्या अतिरिक्त शिक्षकांचं जे समायोजन असेल तर ते सध्या होत असतं. तर त्या अनुषंगाने सध्या जे काही संच मान्यतेमध्ये जे निकष आहे ते जर सध्या रद्द झाले किंवा बदलले गेले तर मागच्याप्रमाणे जी काही शिक्षक भरती झाली आहे दोन हजार बावीसच्या अनुषंगाने तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जी काही पदभरती आहे तर त्याच्यामध्ये देखील आपल्याला जास्तीत जास्त जी काही वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी देखील ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तर सध्या प्रयत्न जो आहे तर तो प्रयत्न सर्वांनी मिळून सध्या जे काही रिक्त पदं असेल तर ते रिक्त पदं जास्तीत जास्त ह्या ठिकाणी वेकेन्सी जी आहे तर ते शिक्षक भरतीमध्ये यावी त्या अनुषंगाने प्रयत्न करणे देखील गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं या ठिकाणी जे काही पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन असेल तर ते रजिस्ट्रेशन देखील ह्या ठिकाणी तात्काळ बघा सुरू होणं देखील गरजेचं होतं. परंतु मध्यंतरी आता ह्या ठिकाणी जे काही मतदान किंवा इलेक्शनचं जे काही आचारसंहिता संदर्भात ह्या ठिकाणी वातावरण आहे आणि त्या अनुषंगाने सध्या तरी शिक्षक भरतीची जी कार्यवाही आहे तर त्या कार्यवाहीला ह्या ठिकाणी जी गती असेल तर ती पाहिजे तेवढी गती सध्या या ठिकाणी मिळताना आपल्याला पाहायला मिळत नाही. तर सध्या ह्या ठिकाणी ही एक महत्त्वाची जी काही वेकेन्सीच्या अनुषंगाने माहिती होती. तर रजिस्ट्रेशन देखील लवकरात लवकर बघा या ठिकाणी पुढे सुरू होऊ शकतं, त्यासाठी योग्य तो पाठपुरावा सध्या करावा पडेल. तसंच अनेक ज्या काही संघटना आहेत त्या देखील सध्या पाठपुरावा करत आहे. जशी पुढील अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या वेकेन्सी जी आहे तर ती वेकेन्सी पवित्र पोर्टल दोन हजार पंचवीसच्या पदभरतीमध्ये सध्या या ठिकाणी येणार आहे, कारण अशा पद्धतीची जी काही पदं आहेत तर ती पदं रिक्त आपल्याला पाहायला मिळत आहे, बरोबर. तर हे सध्या ही जी काही पदं होती तर ही एकटं नांदगाव जे काही तालुका आहे तर त्या तालुक्यामध्ये टोटल दोनशे नऊ जी काही पदं आहे तर ती पदं रिक्त असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. तर ही एक महत्त्वाची बघा अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकता, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. तर महत्त्वाची अपडेट होती. ह्या संदर्भात काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, इतरांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तसंच पुढे देखील तुम्हाला अशाच पद्धतीने महत्त्वाच्या अपडेट देत जाऊ. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जे काही नवीन नवीन घडामोडी लेटेस्ट जे काही अपडेट आहेत तर ते अपडेट तुमच्यापर्यंत येत जातील. तर सध्या विज्ञान विषय असेल, गणित विषय असेल, भाषा विषय असेल, सामाजिक शास्त्र असेल, एक ते पाच या वर्गाचे असेल, तर हे संपूर्ण वेकेन्सी सध्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर जे काही विशेष शिक्षक आहे, क्रीडा शिक्षक असेल, संगीत, I C T ह्या शिक्षकांची देखील वेकेन्सी सध्या पाहायला मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने महत्त्वाची बघा अपडेट होती. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.